बघा गाडी घेतली आहे. कसली गाडी घेतली आहे काय? आज आपण चाललेलो आहे गाडी आणायला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि परीनं आणि शिवला ड्रेस बघा त्यांचा कसा आहे बघा, आलेच म्हणून तर.
त्या दिवशी मित्रांनो तुम्ही बघितलं का सर, आम्ही दोघींना ही ड्रेस घातलेला.
हा का त्या दिवशी, आणि आता बघत नाहीत का? हे चिवची नखरी बघा. चिव हा
पप्पा, आम्ही दूध आणायला गेलतो तो चिडून बाहेर होता, तो म्हणत होते सेम पोरग आहे.
सेम पोर काय पोरासारखं दिसतंय म्हणून.
हा, हा, पोरासारखं दिसतंय म्हणते.
ड्रेस छान आहे का म्हणा? हा
मित्रांनो ड्रेस छान आहे का? आम्ही मामाकडे आलोय, आमची गाडी गेली गॅस भराय.
होय. चला, मम्मीनं पण ड्रेस असाच घातलाय है का ना? तुमच्यासारखा सेम मॅचिंग घातला. मीच मॅचिंग नाही तुम्हाला, आहे का नाही?
का घातला नाही?
मला कुठं मॅचिंग घेतलाय तुमच्यासारखा?
बघितला नाही मग.
काय काय तुझ्यासारखा नाही की बाबू, हे माझ्या हाय, माझ्या हाय र, तुझ्यासारखा दिसत नाही ना. सेम सेम. आ काय? चला घरात, चला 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 घरात, चला चला पटकन चला. बसू का? झालं का? चलायचं का?
चला चलो पुणे.
कुठं कुठं चाललोय आपण?
पुणे. परिचय नाही.
मध्ये
कुठं चाललोय आपण?
काय माहिती कुठं नाही आलं.
गाडी
गाडी आणायला चाललोय. कुणाला?
मला.
तुला?
छोटीशी.
तर मित्रांनो, परीचा बर्थडे आहे 13 नोव्हेंबरला, आहे का नाही? आणि 13 नोव्हेंबरला बर्थडे असल्यामुळं खरं तर हा व्हिडिओ नंतर पोस्ट होईल, 13 नोव्हेंबरच्या नंतर 14-15 तारखेला. पण परीच्या बर्थडेसाठी गाडी गेल्या वर्षी रडत होती.
दोन गोष्टी होणार आहेत. एक गोष्ट म्हणजे तुला गिफ्ट आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण आश्रमात करणार.
हा, आश्रमात बर्थडे सेलिब्रेटचा आधी पडेल. भावांनो, हे बघा कसले मस्त डिझाईन मध्ये टाचा मारला त्यांनी. <laughs> आपल्या इकडं <laughs> कसं केलं होतं?
एवढी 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 मोठी
ताज्यात ताजं मारायला गेलो, कशाने काढलं होतं ते? हातोड्याने. मोठं मोठं बदकच पडलं होतं. तर ह्याला मला बघितल्या बघितलं लय भारी वाटलं एकदम डिझाईन मध्ये. हा
बस टाकी.
काय मी तुझ्या डोक्यावर बसू का? आम्हाला जागा आहे का? दोघी नाही केली, कुठं बसणार? काय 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 जागा नाही का आम्हाला?
पप्पा, तुम्ही मला मला मांडीवर घ्या तुम्ही बचा.
हा.
या पलीकडून जाऊ.
ए बाबा, कुठं बसू?
अहो, इथे बसा की.
कुठं?
पुढे बसा म्हणते.
कुठं?
बसा.
ए चला, 11 वाजले.
बरं, बसतो बाब्या. हम्म?
इथे बसा.
कुठं बस?
मांडीला.
होय, कुठं बस बाब्या?
हे बाबा, मी उभं गाडी दे दे.
कुठं चाललोय आपण? होय चिऊ, कुठं चाललोय? हा? काय?
गाडी घ्यायला बनाव गाडी.
होय.
चला वा.
काय झालं?
चला आपण.
कुठं चाललोय टेंभुर्णीला.
कुठं चाललोय? टेंभुर्णीला.
अहो, गाडी घ्यायला.
हा बघ, गाडी घ्यायला चाललोय का नाही? झोपलं ग बाई, झोपलं की एवढ्या. हा, तुला कशी काय झोप लागा नाही गाडी घ्यायची म्हणून? हा?
झोपच लागत नाही मला.
लय खुश आहे आज. घ्यायची का नक्की का? पण पप्पा घेईल का? गॅरंटी वाटते का पप्पा?
बुक करायची.
हा.
बुक करायची.
बुक करून नाही आणल्यावर घरी.
तशीच माग तिकीट ठेवून द्यायची.
जो उठला का?
होतलो.
आला ला ला, झोप झाली, कुठे बी झोपतायच. चला. हा, काय घ्यायचंय?
गाडी.
काय घ्यायचे?
सायकल घ्यायची.
सायकल. अरे अरे, अरे. काय झालं परीचं? काय पाय अडकला का काय? कुठं अडकला? काय ग बाय, काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं? तर मित्रांनो, रस प्यायला थांबलोय. तुला काय घ्यायचंय?
नारळ पाणी.
नारळ पाणी. तुला?
मला आहे ना रस.
आईस्क्रीम.
रस.
काय पागल वाय, आईस्क्रीम मागती ज्यूसच्या गाड्यावर. चो.
तो पुढे आहे आईस्क्रीम, केक, लस्सी, श्रीखंड.
काय घ्यायचं? इथं आहे आईस्क्रीम मित्रांनो. पण वातावरण कसलं आहे आता? काय
चांगल्या म्हणे तू सगळं ओढणी सगळी खा.
चिवड्या चांगल्या बोले, चिवड्या चांगल्या बोले. ग्लास जरा बारीकच आहे, पहिल्यांदा बघितला एवढा ग्लास. कितीला आहे नेमका पण? हा? 2 वर्ष झालं परी या गाडीसाठी रडत होती, पण मी म्हणायचो बाळा थांब, आपल्याला बांधकाम करायचंय, नंतर बघू. आणि फायनली आपलं बंगला पण पूर्ण झालेला आहे. थोडंसं काम बाकी आहे, ते पण आता हळूहळू करू. मग परीची जी इच्छा, जी परीचं जी स्वप्न आहे ती ही आज पूर्ण करायला लागलोय मी. का तर जे काय आपलं वैभव भेटले आपल्याला, जी काय आपली श्रीमंती भेटली ती सगळी परीमुळं. आणि मग परीला नाराज करण्यात अर्थ नाही आहे ना. त्याच्यामुळं मग ही जे गाड्या बघताय तुम्ही, या सगळ्या गाड्या मी बघितलेल्या आहेत. ह्याच्यातूनच एक अशी गाडी निवडलेली आहे जी माझं स्वतःचं ड्रीम आहे, माझं स्वप्न आहे आणि तीच कार मी परीला घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गाडी कुठली असेल आणि माझं ड्रीम काय असेल. तर भविष्यकाळात जर आपण हीच गाडी मोठी मोठी जर घेतली <laughs> तर नक्की माझं स्वप्न पूर्ण होईल. पण आता लहानपणी मी माझ्या परीचं स्वप्न पूर्ण करतोय. परी बघू आता पप्पाचं स्वप्न पूर्ण करते का, का तर माझं खूप इच्छा आहेत तिच्याकडून, अपेक्षा आहेत.
गाडी रिक्षात बसत नव्हती, आता गाडी घेतली आहे. कसली गाडी घेतली आहे काय ते तुम्हाला नंतर बघायला भेटल. काय रे बाळा?
बघा, मी गाडीच्या खाली आहे.
<laughs> किती बियाजारी, मोठीच गाडी घ्यावी लागती लवकरच, लय अपदा व्हायला लागली. कवा घ्यायची मग मोठी गाडी?
याच गाडीला दिवस घाललाय, मोठ्या गाडीला तर 2 दिवस जाते ना.
चॉईस करायला.
होय.
तुला घेऊन फिरल्यावर काय 2 महिने लागते मोठी गाडी घ्यायला सुद्धा. त्याच गाडीला 1.5 तास लावला, ही तीन असलं तसलं. तर चला आता आम्ही आता घरी चाललोय आणि परीच्या बर्थडेला गिफ्ट केलंय परीला. गेल्या वर्षीच म्हणली होती मला गाडी घ्यायची आहे, पण म्हणलं बाय थांब जरा, बांधकाम आहे त्याच्यामुळं थांब म्हणलं.
चढ ब्रेकर वर दमाने.
बॅक साईडला तर काय तुम्हाला आता ओळखू येणार नाही गाडी कशी आहे काय. आपदा बघा किती चिवकुमकडे का बघा,
काय
पप्पा, गाडी.
लय खुश आहे ती. हा बघा
शेवट्या तर गाडीत उतरतच नव्हता.
लय आवडत चिवड्या तर गाडीत उतरतच नव्हता. अगं बाय म्हणलं चल घरी गेल्यावर बस, तर आता घरी गेल्यावर बसायला लावायची. भांडणं होऊन आता 2 सीटाची घेतली आहे. कशी घेतली आहे काय, माझ्या आवडता ब्रँड घेतलाय, माझ्या आवडता आहे का नाही. भविष्यात जर हाच ब्रँड आला आपल्या घरी तर सगळी तोंडात बोट घालतील, असा ब्रँड निवडलाय आपण. आणि त्याच ब्रँडची परीला पण घेतली आहे. तर चला चाललोय घरी, पावसाचं वाट
चांगला बोल. भाऊबीज राहिली माझी अजून.
आणि अजून भाऊबीज आहे, तर भाऊबीजचा व्हिडिओ सेपरेट आहे, ही गाडीचा व्हिडिओ सेपरेट आहे. चला आता चिवड्या किती बेजारी रे बाबा.
पप्पा, मला वरती सुद्धा वाका वरती आहे नाही.
झोप खाली, झोप तशीच.
कशी झोपू?
चिवड्या काय ग बाय,
अहो पप्पा,
काय
मला लागतंय म्हणून मी पुढे सरकते, तुम्ही मागे सरकताय मला.
गाडी घ्यायची म्हणल्यावर एवढा त्रास सहन करावाच लागणार.
मग गाड्या पाहिजे तुम्हाला म्हणल्या बरं की.
आ
अहो मागं काय मला ढकलताय?
हा
थोडस थांबलो होतो नाश्ता करायला, तर इथं बघा छोटस गार्डन आहे. आणि परी कुठे तुम्हाला दाखवतो.
काय आहे तिकडे?
उठली का पोरगी?
कुठली
परे इकडे गार्डन आहे, गार्डन.
कुठे इथं?
हो कुठे म्हणती गार्डन आहे इकडं. जायचं का गार्डन मध्ये?
हे चल म्हणून ती.
अरे तुम्हाला काय झालं तिच्या?